नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आजचा विषय जरा इंटरेस्टिंग आहे, सर्वसामान्य लोकांच्या कक्षेचा बाहेरचा आहे, तरी पण ह्या गोष्टी सांगणं खूप गरजेचं आहे. कारण आता निवडणुकीचा काळ आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये इथून पुढे सुद्धा अशा गोष्टी या ठिकाणी वारंवार घडणारच आहेत. तरीसुद्धा हे सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोचलं पाहिजे, या गोष्टी पोचल्या पाहिजे, कारण त्यांना या गोष्टीशी जास्त संबंध येत नाही किंवा ते त्या गोष्टीचा जास्त विचार करत नाही. परंतु माझ्यासारख्याला किंवा माझ्यासारख्या अन्य सामाजिक कार्यकर्त्यांना, राजकीय कार्यकर्त्यांना या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात, तर त्या कुठेतरी बोललं पण पाहिजे. त्या बोलल्या तर समाजापर्यंत त्या गोष्टी पोचतील असं मला वाटतं. म्हणून आजचा हा व्हिडिओ आपण वेगळा बनवतोय. या व्हिडिओचं टायटलच आहे मित्रांनो की दशक्रिया विधीचा घाट आणि राजकारण या विषयावर आपण आजचा हा व्हिडिओ बनवतोय. त्याचं कारण असं आहे की एखाद्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आपण ज्यावेळी एखाद्या गावात जातो किंवा एखाद्या ठिकाणी जातो, तर त्या ठिकाणी दशक्रिया विधी पार पडल्यानंतर, पिंडदान झाल्यानंतर, कावळा शिवल्यानंतर त्या गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना, राजकीय सामाजिक व्यक्तींना किंवा त्या कुटुंबातील व्यक्तींना त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली, नातेवाईक मंडळींना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आमंत्रित केलं जातं. आणि या निमित्ताने ऋण व्यक्त करण्याची एक परंपरा आपल्यामध्ये आहे की उपस्थित लोकांचं, त्या कुटुंबातील व्यक्ती, ज्यांच्या कुटुंबातील हा दशक्रिया विधी असेल त्या कुटुंबातील व्यक्ती आपल्या कुटुंबातल्या ज्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वच मंडळी त्या ठिकाणी आले, त्यांचं ऋण व्यक्त करण्यासाठी एक परंपरा आपल्याकडे आहे. या निमित्तानं काय होतं मित्रांनो की ज्या कुटुंबाशी निगडीत तो दशक्रिया विधी आहे त्या कुटुंबातील नातेवाईक म्हणा किंवा त्यांच्या जवळची कोणी लोकं म्हणा, त्यांना या दशक्रिया विधीच्या निमित्ताने आमंत्रितसुद्धा केलं जात नाही. आणि एकाच कुटुंबातील एका ठराविक कुटुंबाला डोळ्यासमोर ठेवून त्याच त्याच कुटुंबातली लोकं चे नावं उल्लेख त्या ठिकाणी केला जातो, नावं घेतली जातात. ते त्या ठिकाणी उपस्थित नसतात तरीसुद्धा त्यांची नावं त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी घेतली जातात. मी किंवा माझ्यासारखे अन्य सामाजिक राजकीय कार्यकर्ते ज्या वेळी त्या ठिकाणी उपस्थित असतो त्यावेळीसुद्धा आमच्यासारख्यांना डावलण्याचं काम इथून पाठीमागंसुद्धा होत होतं, आताही होतं आहे, इथून पुढेसुद्धा होत राहील. परंतु ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या गेल्या पाहिजेत. अशा चुकीच्या प्रथा पाडल्या नाही गेल्या पाहिजे. राजकीय विरोध हा निवडणुकीत असतो. या ठिकाणी दशक्रिया विधीच्या ठिकाणी, मैताच्या ठिकाणी या अशा गोष्टी आपण नाही केल्या पाहिजे. एवढं गांभीर्य सर्वांनी पाळलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. माझं तर वैयक्तिक मत असं आहे की कुठल्याही दशक्रिया विधीच्या निमित्ताने ज्यावेळी पिंडदान होतं किंवा कावळा शिवला जातो, त्यावेळी त्या गावातील एखाद्या प्रतिष्ठित एकाच व्यक्तीला आणि त्या कुटुंबातील एका व्यक्तीला आभार प्रदर्शनासाठी अशा दोनच व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली आणि आभार व्यक्त करण्यासाठी आपण द्यावं. बाकीच्या सर्व तिथं उपस्थित जे कोणी सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय कार्यकर्ते असतील किंवा इतर पै पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, या सर्वांचा सामूहिक या ठिकाणी नामोल्लेख करण्यात यावा आणि एक ही वेगळी परंपरा आपल्या पद्धतीने आपण सुरू करायला पाहिजे असं मला वाटतं. जास्त या ठिकाणी राजकारण न करता सगळ्यांना कसा न्याय देता येईल याचाही सर्वांनी विचार करायला पाहिजे. कारण एकदा दशक्रियाविधी झाल्यानंतर लोकांनाही आपापल्या कामाला, व्यवसायाला जाण्याची घाई असते. पण हे दशक्रियाविधीचे सोपस्कार लांबच चालतात. या कुटुंबातली लोकं येतात, त्या कुटुंबातली लोकं येतात, त्यांचीच नावं घेतली जातात, त्यांच्यात श्रद्धांजल्या व्हायला जातात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. चुकीच्या गोष्टींना पायबंद हा पडला पाहिजे. समाजामध्ये एखादी चांगली घटना आपण जर स्वीकारायला काहीच हरकत नाही. त्या कुटुंबातील किंवा त्या गावातील एखाद्या मोठ्या व्यक्तीला किंवा एखादा हरिभक्त पारायण असेल किंवा एक प्रतिष्ठित व्यक्ती असेल, त्या व्यक्तींच्या हस्ते सर्वांच्या मते सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी एकच भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करायला हरकत नाही. आणि त्या कुटुंबातील ज्या कुटुंबातला हा मुख्य दशक्रिया विधी असतो त्यांना तर त्या ठिकाणी बोलवलं सुद्धा जात नाही. अशा न करता त्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी आभार प्रदर्शनासाठी, उपस्थित लोकांचं ऋण व्यक्त करण्यासाठी आपण बोलवलं पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत या ठिकाणी आहे. या ठिकाणी राजकारण न करता, राजकारण ज्या ठिकाणी करायचं त्या ठिकाणी आपण करणारच आहोत, परंतु दशक्रियाविधी माहितीच्या ठिकाणी सुद्धा राजकारण करू नये अशी मी सर्वांना या ठिकाणी नम्रतेची आग्रहाची विनंती करतो. आणि हा बदल जर आपल्याला आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये जर करता आला तर याच्यातून एक चांगला आपण संदेश समाजाला देऊ शकतो. याबद्दल आपलं वैयक्तिक मत काय हे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण सर्वांनी नक्की या ठिकाणी कमेंट करावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.